Maharashtra Pradesh Congress कमिटीचे अध्यक्ष श्री आदरणीय नानाभाऊ पटोले हे वाडेगाव येथील एका कार्यक्रमात आले असता शेगावरून श्री संत गजानन महाराजांची पालखी वाडेगाव येथे मुक्कामी असल्यामुळे नानाभाऊंनी महाराजांचं दर्शन घेण्याकरिता गाडी पोलीस प्रशासन गाडीजवळ येऊन म्हणाले की भाऊ गाडी आतमध्ये जाते. भाऊ म्हणाले की मी भाविक भक्तांसारखा पैदल भाविक भक्तांसारखा पैदल जाणार आहे आणि श्रीचं दर्शन घेतल्यानंतर भाऊचा भाऊचे पाय दोन चिखलांनी भरल्यामुळे मला ते दिसल्यामुळे मी पाणी आणून भाऊच्या पायावर टाकत असताना भाऊंनी मला मनाई केली आणि
नाही, पण अशा वेळेस विरोधक आरोप करत आहेत.
अशा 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 वेळेस विरोधक आरोप करत आहेत. त्या विरोधकांना, त्या तिन्ही आमदारांना माझा हा प्रश्न आहे की राम कदम, अमोल मिटकरी आणि संजय शिरसाट यांना माझा हा प्रश्न आहे की बा त्या नानाभाऊ पटोले हे माझे दैवत आहे, मी एक नाही दहा वेळ त्याच्या पायावर पाणी टाकेल.
हां
माझ्या या तिन्ही आमदारांना एक आव्हान आहे की माझ्या परिवारात आणि माझ्यासह याच्यावर तुम्ही काही राजकारण करायचं नाही. या तिन्ही आमदारांना हे माझं आव्हान आहे.
हां.
याच कार्यक्रमामध्ये आदरणीय नानाभाऊ पटोलेंनी एका वृद्ध महिलेचा हात पकडून स्टेजवर आणून त्यांचा साडी चोळी देऊन सत्कार केला, हे मीडियांनी का दाखवले नाही आणि पायावर पाणी टाकून राहिलो तेच का दाखवत आहेत, असा माझा मीडियांना प्रश्न आहे.